महिलांच्या वाढत्या अत्याचारासंदर्भात तसंच बदलापूर, सिन्नर, चांदवड, नाशिक, पुणे या ठिकाणी महिला तसेच चिमुकल्यांवरही अत्याचार झाले. त्याच्या निषेधार्थ स्वराज पक्षातर्फे निषेध मोर्चा काढण्यात आला होता. श्री कालिका माता मंदिर येथून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चात बाईकसह महिलाही सहभागी झाल्या होत्या.
हा पाठिंबा महिलांनी, नाशिकच्या महिलांनी या मोर्चाला दिलेला आहे. त्यांनी दाखवून दिलेलं आहे की महिला एकजूट येऊ शकता. जे अत्याचार सोशल मीडिया उघडलं की नवीन केस समोर येते, तर त्याच्यामुळे हे खूप गरजेचं होतं. राज्य शासनाने, केंद्र शासनाने याची दखल घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार यांनी घेऊन जर पुढे चालले पाहिजे आणि त्याचप्रमाणे कायदेसुद्धा यांनी या ठिकाणी आणले पाहिजे. बलात्कार असेल, रेप असेल, असे कुठलेही गुन्हे असतील तर याच्यावरती कठोरातली कठोर शिक्षा लवकरात लवकर आपल्या न्यायालयीन कस्टडीत नक्कीच झाली पाहिजे.
जे महिलांवर अमानुष अत्याचार होत आहेत, महाराष्ट्रभर आपण बघू शकतो की कशा प्रकारे रोज नवीन नवीन बातम्या पुढे येत आहेत. त्यामध्ये अनेक बालकांवर देखील अत्याचार होत आहेत. अशा गोष्टी जर महाराष्ट्रामध्ये होत असतील तर हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, कुठेही आम्ही अशा गोष्टी खपवून घेणार नाही. खरोखर प्रामुख्याने आज युनायटेड we stand असेल, छावा असेल, सकल मराठा समाज असेल, सगळे महिलांचे ग्रुप असतील, सगळ्यांनीच मोठा पाठिंबा आज महिला स्वराज्य यात्रेला दिला आहे. व निश्चितपणाने या माध्यमातून आम्ही सरकारला देखील सांगतोय की सरकारने लवकरात लवकर या गोष्टी थांबवाव्यात, महिलांच्या सुरक्षेसाठी अजून कडक कायदे आणावे. कुठल्याही असे गुन्हे ज्यावेळेस दाखल होतात 3 महिन्याच्या आत त्या गोष्टींवरती निकाल लागला पाहिजे.
या मोर्चात स्वराज्य पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गुड्डू शेख, Disha News, Nashik.